नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहात? आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्ही तुमची पत्रिका पाहिली असेल तर तुम्ही त्यावर आपला गण पाहिला असेलच. ह्या गणाचे तीन प्रकार असतात, राक्षसगण, देवगण आणि माणूसगण. आणि ह्या गणानुसार व्यक्तीचा स्वभाव असतो असे म्हणले जाते. मग कोणत्या व्यक्तीच्या गणाचा स्वभाव कसा असतो, चला तर मग आज जाणून घेऊया आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सुरुवात करूयात देवगणापासून. ह्या गणाची व्यक्ती ह्या स्वभावा स्वभावताच उदार असतात, बुद्धिमान, श्रेष्ठ आणि उच्च विचार असणाऱ्या असतात. चेहरा सुंदर व आकर्षक वाटतो. स्वभाव साधा व सरळ असतो. ह्यांच्यामध्ये दया, माया, प्रेम आणि सहानुभूती, परोपकाराची भावना असते. सात्विक गुण जास्त असतात. गरजू, दुःखी, पीडितांना सहाय्य करण्यासाठी ह्या व्यक्ती पुढे असतात. सत्यासाठी लढणारा ह्यांचा स्वभाव असतो आणि दानधर्म करणे देखील ह्यांच्या स्वभावात असतेच. आता जाणून घेऊया मनुष्यगणाबद्दल. मनुष्यगण असणाऱ्या व्यक्ती ह्या स्वभावाने मानी, दृढ निश्चयी आणि जनसमुदायाला आपण आपलंसं करणाऱ्या असतात. सुखी जीवन आणि संसारासाठी सतत धडपड करणाऱ्या असतात. मनुष्यगणाच्या व्यक्तींमध्ये रजगुण जास्त असतो, म्हणजेच भौतिकता भौतिकवादी असतात. तसेच ह्या व्यक्तीमध्ये राक्षस व देवगुण ह्या दोन्हीतले थोडे गुण असतात. व्यवहार कुशल असतात व काळ बघून वागणाऱ्या असतात. आता जाणून घेऊयात राक्षसगण. राक्षसगण असणाऱ्या व्यक्ती नावाप्रमाणे राक्षस असतात असे नाही, मात्र तो तमोगुणी नक्कीच असतात. तमोगुणात त्या थोड्या अहंकारी, शीघ्रकोपी, चिडखोर तसेच हट्टी असतात. सर्व प्रकारचे भोग भोगण्याची ह्यांची इच्छा असते. ह्यांच्यात काही विशिष्ट गुण असल्याचे देखील आढळून येते. ह्यांना वातावरणात एखादी नकारात्मक शक्ती असेल तर त्याची जाणीव खूप लवकर होते. अदृश्य शक्तींचा अभ्यास देखील ह्यांना होतो. गंध, चव, वास ह्या सगळ्यांची जाणीव त्यांना होते. ह्यामुळेच आत्म्यांचे दर्शन घडणे, अमानवीय गोष्टी असणे, दिसणे ह्यांच्या बाबतीत घडू शकते. मात्र ह्या लोकांमध्ये आत्मविश्वास प्रबळ असतो. कुठल्याही परिस्थितीत ते डगमगत नाहीत. अतिशय हिंमतीने तोंड देत राहतात. मग मित्रांनो, तुमचा गण काय आहे आणि ह्या बाबतचा तुमचा अनुभव काय आहे, ह्याबद्दलचा अनुभव तुम्ही कमेंट करून आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.